नमस्कार, रोखठोक खालापूर या चॅनलमध्ये स्वागत. समोर जो तलाव दिसतोय तो आत्करगाव ग्रामपंचायत हद्दीमधील आडोशीचा पाझर तलाव. काही महिन्यापूर्वी आमदार निधी वापरून कॉन्ट्रॅक्टर काम अर्ध्यावर सोडून निघून गेलाय. त्याच तलावाला गलती लागलेली समोर तुम्ही पाहत आहात. पाण्याच्या गलतीचा प्रमाण इतका वेगाने आहे की इतका मोठा तलावामधील पाणी खाली होण्यासाठी काही दिवस भरपूर आहेत. अशा प्रकारे गलती सुरू राहिली तर ग्रामपंचायतवर पाण्यासाठी दुष्काळाची परिस्थिती ओढवेल व या व या येणारी दुष्काळ परिस्थितीला संपूर्ण जबाबदार तलावाअंतर्गत येणारे अधिकारी असतील. कारण काम चालू असताना कोणताही अधिकारी पाहणी करण्यासाठी दिसून आला नव्हता व झालेले काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे हे पाहत आहातच. शासन अधिकारी यांनी लक्ष देऊन होणारी पाण्याची गळती थांबवावी इतकीच विनंती आहे.